हे का असं होतंय, मला असं जनतेच्या आपल्या माध्यमातून निदर्शनास आणून द्यायचं. त्याच्यासाठी मी ससून रुग्णालय पुण्यातलं जे आहे, सरकारी रुग्णालय सगळ्यात मोठं पश्चिम महाराष्ट्रातलं, त्याचं एक उदाहरण देईल. त्याची कागदं आत्ता आम्हाला नव्यानेच हाताला आली. 2020 ऑगस्टमधलं हे टेंडर आहे. नवीन इमारत बांधली गेली आहे ससूनमध्ये. सरकारने मोठा निधी खर्च केला आहे, त्यात वेगवेगळे CSR पण फंड आला आहे. तळघर, तळमजला आणि 19 मजली ही इमारत आहे. पश्चिम महाराष्ट्रातले गरजू पेशंट्स या ससून रुग्णालयात येतात. इमारतीला आग न लागू नये, त्याचं फायर फायटिंग व्हावं याच्यासाठीचं एक कंत्राट काढण्यात आलं. त्याचं एस्टिमेट 3,95,40,000 रुपयाचं होतं. 4 कंपन्यांनी हे टेंडर भरलं आहे. त्यातली एक कंपनी पात्र ठरली, शुभम सिव्हिल म्हणून. बाकीच्या 3 कंपन्या टेक्निकल डिस्क्वालिफाय झाल्या. पण त्यावेळच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, बाकी संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कंपन्यांनाही पात्र ठरवलं आणि त्यांना पात्र ठरवून हिरानी एंटरप्राइजेस नावाच्या जी शुभम सिव्हिल नावाची कोण कंपनी आहे ती पात्र दाखवली आहे कागदात आणि हिरानी एंटरप्राइजेस यांना काम दिलं आहे. आता जर ससून रुग्णालयात कधी मोठी आग लागली, त्याच्या संदर्भात फायर फायटिंग ही कंपनी मला वाटत नाही कशी ती मागच्या दाराने आली. जर या स्वरूपाचं काही ॲक्सिडेंट झालं तर याची जबाबदारी वास्तविक या अधिकाऱ्यांवर असायला पाहिजे. हे आपण आज रेकॉर्ड करून मुद्दाम ठेवतोय. प्रॉब्लेम असा आहे याच्यात, जे त्यावेळचे चीफ इंजिनियर तिथले होते तेच आज मंत्रालयात महत्त्वाच्या पदांवर आहेत. ते राज्याच्या संदर्भातले निर्णय घेतात. हे ससूनचं टेंडर त्यांनी ज्यावेळेस अवॉर्ड केलं त्यातले रिमार्क मारताना त्यांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी, अधिकारी अशा पद्धतीचे रिमार्क मारतात हीच महाराष्ट्रातल्या प्रशासनाला लाजिरवाणी गोष्ट आहे. काय रिमार्क मारलेत? भविष्यात जर काही गुंतागुंत निर्माण झाली तर या कार्यालयाचं म्हणणं समजून घ्यावं आणि आमच्यावर एकतर्फी कारवाई करू नये, असं वर्क ऑर्डर देताना हे रिमार्क मारलेत. आणि त्यांनी एक अतिशय गंभीर शब्द वापरला आहे जो मी जनतेच्या समोर मांडू इच्छितो. हे टेंडर मी नाईलाजास्तव अवॉर्ड करतोय असा शब्द वापरला आहे. म्हणजे जर एखादं टेंडर नाईलाजास्तव कुठल्या तरी कंपनीला, रुग्णांना, जनतेला नाईलाजास्तव कुठल्या तरी कंपनीच्या भरवशावर सोडून देणं याच्यासारखं गंभीर प्रकार मला असं वाटतं महाराष्ट्राच्या प्रशासनात झाला नसेल. हे नाईलाजास्तवर काम देणारे अधिकारी आता मंत्रालयात आहेत. त्यांनी मंत्रालयात यानंतर किती नाईलाजास्तव कामं दिली.